श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्वच इच्छा पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आषाढी एकादशी हिलाच देवशयनी एकादशी असं म्हटलं जातं, त्याचबरोबर महाएकादशी म्हणून देखील ओळखली जाते. तर या आषाढी एकादशीच्या दिवशी घरच्या घरी कशी पूजा करावी, त्याचबरोबर या काही चुका आहेत त्या आवर्जून टाळायच्या आहेत, तर त्याचीच माहिती या व्हिडिओत तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. आषाढी एकादशी अवघ्या बघा एका दिवसावर येऊन ठेपलेली आहे. 6 जुलै 2025 वार रविवार या दिवशी आहे आषाढी एकादशी आणि या निमित्तानं अनेक वारकरी हे पंढरपूरला विठ्ठलाच्या दर्शनासाठी जातात. त्यांच्या पायावर माथा टेकून आशीर्वाद देखील घेतात. मात्र ज्यांना पंढरपूरला जाणं शक्य नाही ते घरच्या घरी देखील अशा पद्धतीने आषाढी एकादशी साजरी करू शकतात. तर त्याचीच संपूर्ण माहिती या व्हिडिओत तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हिंदू धर्मात एकादशीला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. वर्षभरातील 24 एकादशींमध्ये आषाढी एकादशी खूप महत्त्वाची मानली जाते. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला आषाढी एकादशी असं म्हटलं जातं. या एकादशीला देवशयनी एकादशी सुद्धा म्हटलं जातं. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्ष एकादशीच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू हे 4 महिन्यासाठी योग निद्रेत जाऊन झोपी जातात. या काळात सर्व शुभ कार्य जे आहे ती केली जात नाहीत. भगवान विष्णू हे 4 महिने झोपतात म्हणून याला चातुर्मास असं म्हटलं जातं. आषाढी एकादशीचा दिवस सर्वांसाठीच खास असतो. वारकरी संप्रदायासाठी तर हा दिवस दिवाळी इतकाच मोठा असतो. महाराष्ट्रातील लाखो वारकरी चालत जाऊन पंढरपुरात विठुरायाच्या चरणी नतमस्तक होऊन आशीर्वाद घेतात आणि तसेच या दिवशी विठ्ठल रुक्मिणीची महापूजाही होते. पण काही बघा असे आहेत की त्यांना पंढरपूरला जाणं शक्य होत नाही, काही कारणास्तव, जॉब आहे किंवा लहान मुलं आहे, अगदी कुठल्याही कारणास्तव पंढरपूरला जाणं शक्य होत नाही. मात्र या शुभ दिवशी तुम्ही तुमच्या घरात बघा घरच्या घरी विठुरायाला त्याची पूजा कशी करायची आहे याचीच आणि आषाढी एकादशी कशी साजरी करायची याचीच माहिती या व्हिडिओत तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर सर्वात आधी बघा, वर्षभरातील सर्व एकादशींमध्ये आषाढी एकादशीचं विशेष महत्त्व आहे आणि या दिवशी उपवास केला जातो. आता उपवास बघा तुम्ही केला असेल किंवा नसो का तरी देखील तुम्ही या पद्धतीने पूजा करू शकता. एकादशीचा हा दिवस भगवान विष्णूंना समर्पित असतो.
आजच्या तर या दिवशी विठ्ठलासह भगवान विष्णूंचीही उपासना करावी. तर या दिवशी आषाढी एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठून आंघोळ आटपून बघा शुचिर्भूत होऊन स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहे. त्यानंतर तुमच्या देवघरातील देवाजवळ एक दिवा लावायचा आहे, उदबत्ती, धूप, निरांजन लावायचं आहे आणि त्यानंतर मनोभावे पूजा देखील करायची आहे. देवांना आधी शुद्ध पाण्याने स्नान घालावं, त्यानंतर पंचामृताने स्नान घालावं, परत पुन्हा पाण्याने स्नान घालावं आणि त्यानंतर स्वच्छ वस्त्राने पुसून देवांना देव्हाऱ्यात ठेवावं. त्यानंतर तुमच्या देवघरात बघा श्रीहरिविष्णूंची मूर्ती असेल किंवा फोटो असेल किंवा बघा तेही नसेल तर बघा विठुरायाचा बघा मूर्ती फोटो असेल किंवा तीही नसेल तर अगदी बाळकृष्ण हा प्रत्येकाच्या देवघरात असतोच. तर बघा त्याची विधिवत पूजा करायची आहे. आणि तेही नसेल तर आपल्या बघा सर्वांचं स्वरूप आपले स्वामी समर्थ महाराजांचा फोटो किंवा मूर्ती तर नक्कीच असेल तर त्याची विधिवत पूजा करायची आहे. तर काय करायचं आहे, सर्वप्रथम तुम्हाला ताम्हणामध्ये एक सुपारी घ्यायची आहे. सुपारीला पाण्याने, दुधाने जे तुमच्याकडे असेल त्याने अभिषेक घालायचा आहे. गणपती म्हणून या सुपारीची आपण पूजा करायची आहे. तुमच्याकडे गणपतीची मूर्ती असेल तर तिची देखील तुम्ही विधिवत अभिषेक करू शकता. त्यानंतर विठुरायाची मूर्ती असेल किंवा बघा ती नसेल तर बाळकृष्णाची मूर्ती तुम्ही ताम्हणात ठेवायची आहे. त्यानंतर बघा त्याला पाण्याने शुद्ध स्नान घालायचं आहे. त्यानंतर पंचामृताने स्नान घाला, त्यानंतर पुन्हा शुद्ध पाण्याने स्नान घालायचं आहे आणि त्यानंतर स्वच्छ वस्त्राने पुसून ती देवघरात ठेवायची आहे किंवा तुम्ही पाटावर किंवा चौरंगावर देखील ठेवू शकता. तर बघा त्यानंतर अष्टगंध, कुंकू, बघा पिवळी फुलं, तुळस व्हायची आहे. त्या बघा एकादशीच्या दिवशी बघा तुम्हाला जेव्हा तुम्ही अभिषेक घालणार आहात तेव्हा काहीच नाही तर बघा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत तुम्हाला अभिषेक घालायचा आहे. त्यानंतर श्रीहरी विष्णू किंवा बाळकृष्ण असेल त्यांना पिवळी फुलं, त्यांची तुळस आवर्जून अर्पण करायची आहे. विठ्ठल बघा विठ्ठलाची मूर्ती असेल तरी देखील तुम्ही तुळशीची माळ अर्पण करू शकता. फुलं यथाशक्ती तुम्हाला जी काही फुलं भेटतील ती फुलं तुम्ही अर्पण करायची आहे. आणि त्यानंतर नैवेद्य तुम्ही जो काही नैवेद्य बनवला आहे त्या अर्थातच त्या दिवशी उपवास असेल तर उपवासाचा जरी पदार्थ असतील तरी देखील तुम्ही ते दाखवू शकता किंवा दूध साखरेचा नैवेद्य दाखवू शकता. त्यानंतर देवाची आरती करावी आणि सुख समृद्धीसाठी प्रार्थना करावी आणि त्यानंतर घरातल्या सर्व मंडळींना तो प्रसाद बघा त्याचा वाटप करावा आणि शक्य झाल्यास जवळच्या विठ्ठल रुक्माईचं मंदिर असेल तर त्या दिवशी आवर्जून तिथे जाऊन दर्शन घ्यावं. एकादशीच्या दिवशी बघा पूर्ण वेळ उपवास केला जातो. या दिवशी उपवास केल्यानं अक्षय फळ जे आहे ते प्राप्त होत असतं. एकादशीचा उपवास हा संपूर्ण दिवस आणि रात्र असून दुसऱ्या दिवशी द्वादशीला म्हणजेच बारशीला सोडला जातो. त्याचबरोबर एकादशीच्या दिवशी ब्रह्मचर्याचं पालन आवर्जून करावं. त्याचबरोबर बघा मांसाहार वर्ज्य करायचा आहे. त्या दिवशी कोणाशी भांडणं, वाईट बोलणं, कोणाची निंदा करणं चुकीचं आहे. तर दिवसभरात जेव्हा शक्य असेल तेव्हा बघा तुम्ही कधीही कुठेही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करू शकता. एकादशीचं महत्त्व, आषाढी एकादशीचं रोज सर्व मनोकामना पूर्ण करणारं मानलं जातं आणि या दिवशी पूजा व दान केल्यास अक्षय पुण्य प्राप्त होतं. या दिवसापासूनच चातुर्मासही सुरू होतो आणि त्यानंतर कोणतंही शुभ कार्य केलं जात नाही. त्याचबरोबर एकादशीच्या दिवशी काही नियम बघा असतात, ते नियम पाळून आपण उपवास केला तर त्याचं अक्षय पुण्य जे आहे ते मिळत असतं, ज्याचं पालन केल्यानं भगवान विष्णू हे लवकर प्रसन्न होतात आणि त्यामुळे एकादशीच्या दिवशी काही गोष्टी टाळणं आणि काही गोष्टी करणं हे खूप महत्त्वाचं आहे. एकादशीच्या दिवशी ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे, देवांच्या मंत्राचा जप तप करायचा आहे, भक्तीत तल्लीन व्हायचं आहे. अगदी श्रद्धेने आणि भक्तीने तुम्ही केलं तर बघा भगवान श्रीहरी विष्णूंचा तुम्हाला आशीर्वाद लाभणार आहे. देवशयनी एकादशीच्या दिवशी सात्विक आहार घ्यावा. या दिवशी चुकूनही कांदा, लसूण, दारू, मांस याचं सेवन करू नये.
तसेच या दिवशी कोणाशीही वाईट वागू नये अथवा कोणाबद्दलची वाईट विचार देखील करू नये. या दिवशी भगवंताच्या नामस्मरणात तल्लीन व्हावं, भगवान श्रीहरी विष्णूंची कथा ऐकावी, मंत्राचा जप आवर्जून करावा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.